ही एक सत्यकथा आहे. तो 1985 साली अलाबामातील एका तुरुंगात जन्मला. त्याची आई सशस्त्र दरोड्याच्या गुन्ह्यासाठी 25 वर्षांची शिक्षा भोगत होती. आयुष्याची पहिली 3 वर्ष तो कॉन्क्रीट आणि लोखंडी भिंतींनी वेढलेल्या तुरुंगाच्या कोठडीत झोपला. 4 वर्षांचा झाल्यावर त्याला बर्मिंगहॅममधील अत्यंत गरीब वस्तीत राहणाऱ्या आजीकडे पाठवण्यात आलं. त्यांच्या घरात ना पाणी होतं ना वीज. जमिनीतील भोकांतून उंदीर आत यायचे. आठव्या वर्षी तो पोट भरण्यासाठी किराणा दुकानांतून अन्न चोरण्यास लागला. 12 वर्षांचा असताना तो स्थानिक अंमली पदार्थ विक्रेत्यांसाठी काम करू लागला. सगळे म्हणायचे की तोही आईसारखाच शेवटी तुरुंगात जाईल किंवा मृत्युमुखी पडेल. वयाच्या 20व्या वर्षी त्याच्या शाळेतील समुपदेशकाने त्याला सांगितलं, तुझ्या डीएनएमध्येच तुरुंग आहे. पण एक दिवस सगळं बदललं. कचऱ्यात त्याला भौतिकशास्त्राचं एक फाटलेलं पुस्तक सापडलं. त्यातील समीकरणं त्याला लोकांपेक्षा जास्त समजायला लागली. इतर मुलं बास्केटबॉल खेळत असताना तो लायब्ररीतील पुस्तकांच्या मदतीने स्वतःहून कॅल्क्युलस शिकत होता. शिक्षकांना विश्वास बसत नव्हता की तो स्वतः अभ्यास करत आहे. त्यांनी त्याच्यावर कॉपी केल्याचा आरोप केला. ते चुकीचे आहेत हे सिद्ध करण्यासाठी त्याने संपूर्ण वर्गासमोर फळ्यावर अवघड समीकरणं सोडवून दाखवली. 16व्या वर्षी त्याने कुणालाही न सांगता कॉलेजला अर्ज केला. त्याच्या अर्जातील निबंधाची सुरुवात अशी होती, माझा जन्म तुरुंगात झाला, पण माझं मन नेहमीच मुक्त राहिलं आहे. एमआयटीने त्याला पूर्ण शिष्यवृत्तीसह प्रवेश दिला. आज त्याच्याकडे खगोल भौतिकशास्त्रातील 3 पदव्या आहेत आणि तो नासामध्ये मंगळ मोहिमांसाठी प्रणोदन प्रणालींची रचना करतो. जेव्हा त्याला विचारलं जातं की त्याने अशा परिस्थितीतून कसं यश मिळवलं, तेव्हा तो म्हणतो, गुरुत्वाकर्षण ताऱ्यांना चमकण्यापासून थांबवू शकत नाही. तुरुंगाच्या भिंती माझ्या स्वप्नांना रोखू शकल्या नाहीत. त्याचं नाव मार्कस जॉन्सन आहे आणि तो हे सिद्ध करतो की तुमची सुरुवात कधीच तुमचं अंतिम ध्येय ठरवत नाही.